नमस्कार, बुलेटिन थर्टीन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
जय महाराष्ट्र. शुक्रवार दिनांक अठ्ठावीस रोजी राज्याचे उपमुख्यमंत्री व नगरविकास मंत्री, आमच्या लाडक्या बहिणीचे लाडके भाऊ, नगरविकास मंत्री एकनाथ एकनाथराव शिंदे साहेब शुक्रवारी बारा वाजता शनी पटांगणात येवल्याचे नगराध्यक्ष पदासाठीचे उमेदवार रुपेश लक्ष्मण दराडे व इतर सव्वीस नगरसेवक यांच्या प्रचारासाठी येणार आहे. तरी आपल्या सर्व बंधू भगिनींना नम्र विनंती करतो की आपण उद्या सकाळी अकरा वाजता आपण न विसरता येवल्याच्या प्रगतीसाठी, शिंदे साहेबांच्या विकासाची पद्धत समजून घेण्यासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहा ही विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बुलेटिन थर्टीन न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.